कार्यक्रमामध्ये नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
भाजपचे विजयी उमेदवार नितेश राणे यांची कणकवली शहरातून भव्य विजयी मिरवणूक. फटाक्यांची आतषबाजी, कार्यकर्त्यांचा उत्साह, जल्लोषात रॅली. आमदार नितेश राणे यांनी मोदी, फडणवीस, नारायण राणे साहेब यांचे दाखवले फलक. भाजप महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांच्या प्रचंड मताधिक्याने झालेल्या विजयानंतर कणकवली शहरात भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. भाजप कार्यालय ते नरडवे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, एस टी स्टँड मार्गे आप्पासाहेब पटवर्धन चौकमधून बाजारपेठेत झेंडा चौक, ढालकटीकडून पटकेदेवीकडे ही विजयी मिरवणूक निघाली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर, त्याचप्रमाणे डीजे आणि डॉल्बीच्या नाद ही रॅली काढण्यात आली. यावेळी आप्पासाहेब पटवर्धन चौकातील मुख्य चौकात दोन जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करण्यात आला. आमदार नितेश राणे यांच्या विजयानंतर कणकवलीत जल्लोष पाहावयास मिळाला. कणकवली विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्याचे घोषित केल्यानंतर आमदार नितेश राणे यांच्यासह भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आमदार नितेश राणे यांची भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गुलाल उधळण आणि जोरदार जल्लोष करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आमदार नितेश राणे यांच्या विजयाची घोषणा झाल्यानंतर गुलाल उधळत सर्वत्र वातावरण गुलाबी करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर कणकवली येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सजलेल्या गाडीमध्ये आमदार नितेश राणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी सभापती मनोज रावराणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, माजी उपसभापती संतोष कानडे, महेश गुरव, भाजपा कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, दिलीप तळेकर, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, देवगड येथील योगेश चांदोस्कर यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी विजयाचा जोरदार जल्लोष करण्यात आला. कार्यकर्ते बेभान होऊन आनंदोत्सव साजरा करत होते. डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका धरला होता. आमदार नितेश राणे हे हात उंचावून अभि अभिनंदन स्वीकार करत होते.